नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं नंदिनीने दीपकचं मन जिंकलेलं आहे. दीपकने आता हात जोडून नंदिनीची माफी मागितलेली आहे. नंदिनी जेव्हा सेलमध्ये त्याला भेटायला येते त्यावेळेस नंदिनी आपुलकीने विचारपूस करते. नंदिनी म्हणते, दीपक कसा आहेस तू? तुझ्यावरती जीवा आणि पार्थ यांनी हल्ला केला, तुला मारलं, त्यांनी कायदा हातात घ्यायला नको हवा होता. त्यावरती दीपकसुद्धा त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली देतो. दीपक म्हणतो, माझं चुकलंच, मी तुझ्यावरती इतकं मनापासून प्रेम करून तुला मारण्याचा प्रयत्न केला, तुझ्या स्वाभिमानाला ठेच पोचण्यासाठी मी खूप काही केलं आहे, मला खरंच क्षमा कर, मला माफ कर. त्यावरती नंदिनी म्हणते, तू माझ्यावरती प्रेम केलं हे ठीक आहे, परंतु ते व्यक्त करण्याची पद्धत तुझी चुकीची होती. आत्तापर्यंत तू खूप आनंद निवासमध्ये चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि एका वाईट गोष्टीमुळे त्या चांगल्या गोष्टी मी कधीही बुजू देणार नाही. मला जाणीव आहे तू खूप काही केलेलं आहे आनंद निवाससाठी.